Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केल्याच्या निषेधार्थ मंगळवारी 17 डिसेंबर रोजी नेवासा शहर आणि नेवासा फाटा येथील व्यापाऱ्यांकडून शांततेच्या मार्गानं कडकडीत बंद पाळण्यात आला आणि घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. संविधानप्रेमींसह दलित संघटनांच्या वतीनं बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. दरम्यान नेवासा शहरामधनं संविधानप्रेमींच्या वतीनं फेरी काढून घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत घोषणा देण्यात आल्या. तर नेवासा पंचायत समिती कार्यालयाच्या समोर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी युवा नेते संजय सुखदान, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष सुशील धायजे, नेवासा शहर अध्यक्ष पप्पू इंगळे तसेच संजय बनसोडे, दयानंद खिल्लारी, ॲडव्होकेट सुदामराव ठुबे, राहुल सूर्यवंशी, विशाल शिंदे, गंगाराम कणगरे, निलेश शेंडगे, संजय पवार यांच्यासह संविधानप्रेमी या ठिकाणी उपस्थित होते.
जय भीम, जय भारत. आज नेवासा या ठिकाणी आम्ही आंबेडकर चळवळीतले विविध कार्यकर्ते, विविध संघटना यांच्या वतीने परभणी येथे जो गेली 8-10 दिवसापूर्वी संविधानाची जी विटंबना झाली होती आणि त्या विटंबनेच्या निषेधार्थ बंद झाला होता, त्यातून आंबेडकरी चळवळीचे काही कार्यकर्त्यांची कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना बेदम मारहाण केली आणि या बेदम पोलिसांच्या या बेदम मारहाणीमध्ये आमच्या एक भीमसैनिक सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला आहे. या सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांना मी प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ज्या पोलिसांनी, ज्या प्रशासनाने यांना बेदमपणे मारहाण केलं त्यांचा जाहीर निषेध सर्व आंबेडकर चळवळीच्या वतीने निषेध व्यक्त करतो. परंतु या निमित्त आम्ही सर्व नेवासकरांनी पूर्ण नेवासा तालुका बंदची हाक दिल्यावर, सर्व आंबेडकर चळवळीने बंदची हाक दिल्यानंतर पूर्ण नेवासा शहर, नेवासा तालुका, नेवासा फाटा हे स्वयंघोषित स्वयंस्फूर्तीने बंद झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व नेवासकर तालुक्यातील सर्व लोकांचा, व्यापाऱ्यांचा जाहीरपणे विनम्र त्यांचे आभार मानतो आणि याद्वारे, या व्हिडिओद्वारे या प्रशासनास आवाहन करतो की आपण आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यावर आपल्याकडून नेहमीच अन्याय होत असतात. आमच्या समाजावर कायम कुठेतरी अन्याय होत असतात, त्याचा आपण छडा लावला पाहिजे. आणि ही जी सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला आहे याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी या निवेदनाद्वारे आम्ही जाहीर मागणी करतो. जय भीम, जय भारत.
झालेल्या घटनेच्या निषेधार्थ नेवासा तालुक्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं संपूर्ण तालुक्यामध्ये व तालुक्यातील शहरामध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात आहे. कारण ज्या संविधानावर आज देश चालतो त्या संविधानाची मोडतोड करण्यात आली आणि काही कार्यकर्त्यांनी तिथं भीमसैनिकांनी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि त्या लाठीचार्जमध्ये एक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. आमचे मागणी आहे की ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण केली त्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावं आणि नेवासा तालुका आणि नेवासा शहरातून अतिशय चांगला बंदला प्रतिसाद मिळाला आणि सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
परभणी येथे या झालेल्या भ्याड हल्ल्याचा, या कृत्याचा या ठिकाणी सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी जमून या घटनेचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहेत. या घटनेमागे जे कोणी सूत्रधार असेल आणि ही घटना ही घडलेली हे फार निंदनीय घटना आहे आणि अशा घटना या समाजात परत घडू नये यासाठी सर्वांनी प्रशासनाला माझं आव्हान आहे की आपण या ठिकाणी जे पाठीमागचे जे आरोपी आहेत त्यांना त्यांचा शोध काढून त्या आरोपीला व त्या जो सूर्यवंशी सम्राट सूर्यवंशी जे शहीद झाला आहे या शहीदाच्या पाठीमागचे जे नातेवाईक आहेत त्यांना भरीव अशी मदत मिळावी आणि जे कोणी याच्या मागचे सूत्रधार असेल, पोलिसांनी जे त्याच्यावर लाठी हल्ला केला, लाठी चार्ज केला, त्याच्यासाठी जे पोलिसांची त्याच्यासाठी निलंबित करण्यात यावे आणि इथून पुढच्या काळात जे भीमसैनिक रस्त्यावर उतरतील या ठिकाणी यांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी या घटनेचा निषेध केलेला आहे आणि या नेवासा शहरामध्ये जे व्यापारी वर्ग आहे यांनी खरोखरच या ठिकाणी स्वयंघोषित हा बंद पाळलेला आहे. म्हणून या सर्वांना या घटनेचा या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने व सर्व भीमसैनिकाच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे देशाला संविधान दिलं त्या संविधानाची विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली आणि म्हणून साठी त्याचा निषेध नोंदवण्याच्यासाठी म्हणून आमचे जे भीमा सैनिक होते ते शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करत होते. परंतु या ठिकाणी
त्या ठिकाणी आमच्या भीमसैनिकावरती प्रशासनाच्या वतीने, पोलिसांच्या वतीने भ्याड हल्ला करण्यात आला आणि त्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला तो निष्पाप या ठिकाणी बळी त्या ठिकाणी घेतला गेला आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी नेवासा शहर, नेवासा तालुका या ठिकाणी बंदची हाक दिली. या बंदच्या हाकेमध्ये आमचे सर्व भीमसैनिक या ठिकाणी एकवटले आणि व्यापाऱ्यांनी या बंदला उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला. मी या व्यापाऱ्यांचं मनपूर्वक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि सर्व भीमसैनिकांच्या वतीने हार्दिक आभार मानतो. आणि या ठिकाणी शासनाने ज्या कोणी समाजकंटकाने या ठिकाणी भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांच्या ज्या संविधानाची विटंबना केली आहे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी या निमित्ताने मी आमच्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या प्रतिनिधींच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. जर आपण त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा जर दाखल केला नाही तर हा महाराष्ट्र पेटून उठेल आणि त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील, याची शासनाने नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय शिवराय. परभणी येथे झालेल्या घटनेचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि आज नेवासा संबंध तालुका आणि शहर कडकडीत बंद झालं, त्यामुळे मी व्यापारी वर्गाचा पण आभार मानतो. या ठिकाणी त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि इथून पुढच्या काळात कुठल्याही ठिकाणी, कुठल्या गावामध्ये म्हणा, जिल्ह्यामध्ये म्हणा, महाराष्ट्राच्या इतर बाहेरच्या ठिकाणी पण म्हणा, तर ही घटना अशी घडली नाही पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि बीडमध्ये पण अशी घटना त्या सरपंचाला त्याला पण मारण्यात आलं आणि त्या घटनेचा पण मी जाहीर निषेध करतो या ठिकाणी. आणि RPIच्या वतीने ज्या घटनेचे आम्ही निवेदन देऊन त्यांचा निषेध केला, तर प्रशासनाचा बी या ठिकाणी जाहीर निषेध करून व्यापाऱ्याचे पण आम्ही बंद केल्याबद्दल मी व्यापाऱ्याचे आभार मानतो. जय भीम, जय शिवराय.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.